अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या. अत्याचार पीडित भगिनींना न्याय मिळालाच पाहिजे. अरे जागे व्हा, जागे व्हा, गृहमंत्री जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, गृहमंत्री जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, गृहमंत्री जागे व्हा. अत्याचार पीडित भगिनींना न्याय मिळालाच पाहिजे. अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, गृहमंत्री जागे व्हा. महिलांवर अत्याचार निषेध असो, महाराष्ट्र सरकारचा निषेध असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, गृहमंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. जागे व्हा, जागे व्हा, गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. महिलांवर अत्याचार करणाऱ्या अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा द्या, शिक्षा द्या. अत्याचार पीडित भगिनींना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
त्यावरून दिसून येते.
हो, अजिबातच नाही आहेत, कारण आता पूर्वीपेक्षाही असा ट्रेंड झाला आहे हल्ली. रोज दर आठवड्याला असा काहीतरी एक विचित्र घटना घडते ज्याच्यामध्ये नुसतं म्हणजे शारीरिक अत्याचार कडून नाही थांबत आहेत लोक, कसला तरी सूड उगवल्यासारखं त्यांना मारल्याशिवाय गुन्हेगारांना म्हणजे काही मला वाटतं शांती मिळत नाही आहे. आणि ही जी एक मानसिकता आपल्या समाजात फोफावते ती खूपच वाईट आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी वाईट आहे. ह्याच्यावर खूप अभ्यास व्हायला हवा आहे की असा समाज का झाला आहे. पोलीस देखील बऱ्याचशा वेळेला खूपच संशयास्पद भूमिका निभावतात. हे आता मी मगाशी पण सांगितलं की अक्षताच्या नातेवाईकांनी सांगितलं त्यांना नीट माहिती दिली जात नाही आहे डायघर पोलीस स्टेशनकडून. त्याच्यामुळे जे काही आरोप आज पोलिसांवर होत आहेत ना ते खूप लाजिरवाणे आहेत. म्हणजे ते जे काही मला पोलिसांबद्दल सांगत होते ते ऐकून मला गृह खात्याची कीव आली की इतक्या वर्षांनी आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाले आहे, पण दिवसेंदिवस पोलिसांबद्दलचे जे काही विचार आहेत सामान्य जनतेचे ते अतिशय वाईट आणि भयावह आहेत. म्हणजे जर ज्यांनी लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायला पाहिजे त्याच्याचवर जर जनतेने सांगितलं की ह्यांच्यावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही आहे, तर हे फारच वाईट परिस्थितीकडे आपण चाललो. We are I think going towards anarchy.
काय वाटतं, मणिपूर नंतर या ठिकाणी देखील अशा प्रकारचे वारंवार प्रकार होत आहेत, त्यामुळे कुठेतरी गृह खात्याने पाहिजे तसे नजर ठेवणं गरजेचं आहे.
Manipur चे जे जे इन्सिडन्सेस झाले ना ते थोडेसे पॉलिटिकली आणि रिलिजियसली मोटिवेटेड होते, पण हे जे काय इंडिव्हिज्युअली आज जे काय दिवसा उजेडी होत आहे, म्हणजे आता शनिवारी अक्षदा मिसिंग झाली आणि मंगळवारी तिचं जेव्हा जिथे तिची बॉडी सापडली आहे ती जागा खूप आतली अशी नव्हती, जिथे लोकांचा वावर होता अशी ती जागा होती. म्हणजे असं म्हणायचं आहे का पोलिसांना की 3 दिवस ते तिची बॉडी तिथेच होती किंवा त्यांना CCTV footage दाखवलं गेलं नव्हतं जेव्हा मी गेले त्यांच्या घरी तेव्हा मागच्या आठवड्यात. नंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या कुटुंबांना संशयास्पद वाटतात. हे बघा, मणिपूर असो नाहीतर जगातलं कुठलाही देश असो, पण जेव्हा गुन्हेगाराला अजिबात भीती नसते, समाजाचीही नसते आणि कायद्याची तर नाहीच आहे, आपण ते बघतोय, तेव्हाच अशी ज्या वृत्ती असतात त्या बोकाळतात आणि मग अशी कृत्य होतात. तर मला सगळ्यांनाच हे अपील करायचं आहे की प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये असं एक पोषक वातावरण तयार करा की जेणेकरून मुलांना मुलींना दुसऱ्याबद्दल आदर करायची एक भावना निर्माण होईल. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाण्याने सगळ्या प्रकारच्या आमचे जितके विंग्ज आहेत त्याच्यामध्ये आमचे पेरेंट बॉडी आहे, महिला आहेत, स्टुडंट्स आहेत, युवती आहेत, युवक आहेत, सगळ्यांनी मिळून एक आंदोलन केलं आहे. ते याच्यासाठी की आमचा एक प्रतिकात्मक प्रयत्न आहे समाजाला आणि पोलिसांना आणि स्पेशली गृहमंत्रालयाला जागं करण्याचा की act before it's too late.
लाडकी बहीण योजना आणली, मात्र लाडक्या बहिणी सुरक्षित आहे का ना असा देखील प्रश्न निर्माण होतोय. मात्र निवडणुका आल्या की अशा प्रकारच्या घोषणा तर मात्र सुरक्षेच्या
हो ना, मग जसं निवडणुका आल्या म्हणून जसं तुम्ही लाडकी बहीण आणली, तसंच निवडणुका आल्या म्हणून तरी का होईना या दोन्ही घटनांचा लवकरात लवकर निकाल लावा बाबांनो. म्हणजे अजून एक तुरा तुमच्या शिरपेचात की आम्ही एक निकाल लावलाय.
काय मागणी असणार आहे या आरोपी संदर्भात, कारवाई संदर्भात?
आधी तर सर्वप्रथम आरोपींना शोधून काढा, आरोपींना हे करा की म्हणजे हे असं का व्हावं, आणि जे काही आता त्याला राजकीय रंग दिले जात आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकाराने ते देऊ नका प्लीज, कारण विक्टीम आणि आरोपी हे दोन्हीही माणसं होती आधी मुळात, मग ते धर्म वगैरे त्यांनी काही फरक पडत नाही. त्यामुळे आमची मागणी हीच असणार आहे, I am sure प्रत्येक आईची, प्रत्येक भावाची, प्रत्येक बापाची मागणी हीच असणार आहे की लवकरात लवकर ह्यांना शोधा आणि लवकरात लवकर त्यांना शासन करा, because justice delayed is justice denied.